भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मोर आपण मोराचं निवड आपण केली आहे. तशी अमरावती महानगरपालिकेचा पक्षी, अमरावती शहराचा पक्षी निवडण्याची निवडण्याचं आयोजन अमरावती महानगरपालिका आणि वन्यजीव व पर्यावरण संस्था अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानात सुरू आहे. गेल्या दहा बारा दिवसापासून वर्तमानपत्रामध्ये याच्या जाहिराती येत आहेत. माननीय आयुक्त यांनी देखील या बाबतीत सर्वांना विनंती केलेली आहे आणि आज या ठिकाणी सौरभ जवंजाळ यांनी या पक्षी सिलेक्ट निवड करण्यासाठी या ठिकाणी आयोजन केलं. आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला जो पक्षी या ठिकाणी आवडतो त्या पक्षाचं सिलेक्शन आम्ही या ठिकाणी तांबट पक्षाचं सिलेक्शन अनेक ठिकाणी दिसतो, सुंदर दिसतो आणि पर्यावरणाला अतिशय आवश्यक असणारा असा पक्षी आहे, त्याचं सिलेक्शन आम्ही या ठिकाणी केलं. जे जे महानगरपालिका आणि वन्यजीव पर्यावरण संस्था यांनी जे आयोजन केलं आहे त्याबद्दल त्यांना खरोखर धन्यवाद देतो आणि अमरावतीचा पक्षाची लवकरच निवड होईल तेव्हा आपण अमरावतीचा सर्वजण त्याचं स्वागत करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.